इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. चंद्रपूर इथं झालेल्या कुस्ती स्पर्धेत महिला गटात शिरोळ येथील पैलवान कुमारी अमृता शशिकांत पुजारी हिने महाराष्ट्र महिला केसरी किताब मिळवल्याबद्दल शिरोळ नगर परिषद व शहरवासी यांच्या वतीने पैलवान अमृता हिला मानपत्र, चांदीची गदा व आरोग्य विमा पॉलिसी देऊन गौरवण्यात येणार आहे. सोमवारी 25 डिसेंबर सायंकाळी 6 वाजता पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते व खासदार संजय काका पाटील यांच्या अध्यक्षतेखाली समारंभ होणार असून प्रसिद्ध कुस्ती निवेदक शंकर पुजारी हे समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती शिरोळ नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव व शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष पैलवान रावसाहेब देसाई यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, सोमवारी दुपारी 4 वाजता अमृता पुजारी हिचं शहरात आगमन होताच शिरोळ पंचायत समिती येथून सवाद्य भव्य भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्यानंतर सायंकाळी 6 वाजता शिवाजी चौकात नागरी सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान खासदार संजय काका पाटील हे भूषवणार असून खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील, दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील हे उपस्थित राहणार आहेत. मुख्याधिकारी प्रचंडराव म्हणाले की महाराष्ट्र केसरी किताब मिळाल्याबद्दल पैलवान अमृता पुजारी हिच्या रूपानं शिरोळ शहरात प्रथमच भव्य समारंभ होत असून तिचं कौतुक करण्याकरिता सर्व शिरोळवासियांनी उपस्थित राहावं, असं आवाहन श्री प्रचंडराव व पैलवान रावसाहेब देसाई यांनी केलं. शहरातील विविध तरुण मंडळांचे कार्यकर्ते, कुस्ती क्षेत्रातील मान्यवर, शाळा महाविद्यालयामधील विद्यार्थी यासह आबालवृद्ध सहभागी होणार आहेत. या पत्रकार बैठकीत शिरोळमधील लोकप्रतिनिधी, सेवा संस्थांचे पदाधिकारी, तरुण मंडळ, शाळा प्रतिनिधी, कुस्तीगीर परिषदेचे पदाधिकारी उपस्थित होते. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S News.